श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपले Misti Sutar यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर येत्या 30 एप्रिलला म्हणजे बुधवारी आलेली आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हा हिंदू धर्मातील एक अत्यंत महत्त्वाचा सण आहे, जो विशेष करून धनसंपत्ती आणि शुभकार्यासाठी ओळखला जातो. या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा केली जाते. असे मानले जाते की या दिवशी केलेल्या पूजेचे आणि दानाचे अक्षयपटीने पुण्य प्राप्त होत असते. अक्षय म्हणजेच कधीही न संपणारे. अक्षय तृतीयेला देवी लक्ष्मीची पूजा करण्यासोबतच पितरांची देखील पूजा केली जाते. हा दिवस पितरांना देखील समर्पित असतो. या दिवशी पितृ हे मृत्युलोकातून पृथ्वीवरती पाणी पिण्यासाठी येत असतात आणि म्हणून त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी, पितृतृप्त होण्यासाठी, पितृदोष नष्ट होण्यासाठी हा काही उपायसुद्धा केले जातात. पिंडदान, तर्पण यासारखे महत्त्वाचे विधी आहेत ते देखील या दिवशी केले जातात. तसेच अक्षय तृतीयेचा दिवस हा 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक असल्याने याला शुभ दिवस म्हटले जाते आणि म्हणून या दिवशी काही वस्तू खरेदी करणे अत्यंत भरभराटीचे लक्षण मानले जाते. देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा केल्याने आपल्याला अपार धनसंपत्ती, सुख समृद्धी प्राप्त होते. असे म्हटले जाते की भगवान श्रीकृष्णांनी या अक्षय तृतीयेच्या दिवशीच पांडवांना अक्षयपात्र भेट दिले होते आणि यामुळेच त्यांना आपल्या प्रवासात उपाशी राहावे लागत नव्हते. कारण अक्षय या शब्दाचा अर्थच असा आहे अविनाशी, म्हणजेच कधीही न संपणारा. यामुळे हा दिवस पवित्र मानतात आणि म्हणून या दिवशी आपण जे काही खरेदी करतो तर त्या वस्तूपासून आपल्याला शुभ परिणाम मिळत असतात. आपल्या आयुष्यामध्ये ज्या वस्तू भरभराट घेऊन येत असतात, या दिवशी आपण जे काही चांगलं करतो तर ते आपल्याकडे शाश्वत राहत असते. म्हणून या दिवशी होईल तेवढ्या चांगल्या गोष्टी आपण कराव्यात. आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितले जाते या दिवशी जर आपण वाईट गोष्टी केल्या तर त्यासुद्धा शाश्वत राहतात, म्हणजेच अक्षय राहतात. आणि म्हणून या दिवशी वाईट गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला आवर्जून टाळायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला या वाईट गोष्टींचा आपल्या आयुष्यामध्ये वाईट परिणाम आहे तर तो होणार नाही. या अक्षय तृतीयेच्या दिवशी सर्व ग्रह हे मजबूत स्थितीमध्ये असतात, म्हणजेच उच्च राशीत असतात. म्हणून या दिवशी आपण जे काही उपाय करतो त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ मिळत असते आणि म्हणून या दिवशी अनेक जण प्रभावी उपाय करत असतात. आपण आजच्या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. उद्या बुधवार अक्षय तृतीयेला तुम्ही काही नाही केले तरी सुद्धा चालेल, पण देवी अन्नपूर्णा देवीला अर्पण करा ही फक्त एक वस्तू. या एका रात्रीमध्ये तुमच्या आयुष्याचे सोनंसुद्धा होईल. 30-33 वर्ष धनसंपत्ती, पैसा हा कधीच कमी पडणार नाही. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला अन्नपूर्णा देवीला अर्पण करायची आहे, कोणत्या वेळेत करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ न स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर बघा, आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर तो हा उपाय अक्षय तृतीयेच्या दिवशी करायचा आहे. अगदी सकाळपासून ते संध्याकाळीपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा ही एक वस्तू अन्नपूर्णा मातेला अर्पण करायची आहे. अगदीच तुम्हाला शक्य झाले नाही तर सकाळच्या वेळेमध्ये तुम्ही ही वस्तू अर्पण मातेला करू शकता, परंतु सकाळी घाई गडबडीमध्ये नाही शक्य झाले तर काही हरकत नाही. तुम्ही दिवसभरामध्ये कधीही ही हा उपाय करू शकता. हा संपूर्ण दिवस अतिशय शुभ मानला जातो. व्हिडिओमध्ये जो उपाय आहे मी तो तुम्हाला सांगणार आहे. तर हा उपाय प्रत्येक घरामध्ये आवर्जून करा, कारण या दिवशी आपण हा उपाय जर केला तर या उपायाचं मिळणारं फळ हे आपल्याला खूप पटीने प्राप्त होत असतं. आपल्या देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही नक्कीच असते. असं एकही घर नाही ज्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल. हातात पळी घेऊन असणारी ही देवी म्हणजेच एक माता पार्वतीचाच अवतार आहे. संपूर्ण विश्वाला अन्न पुरवण्याचे कार्य ही अन्नपूर्णा देवी करत असते आणि म्हणून आपल्या सर्वांच्याच घरामध्ये ही देवी असते. अन्नपूर्णा मातेची पूजा ही दररोज करावी आपल्या शास्त्रामध्ये सांगितले जाते, परंतु दररोज आपल्याला काही विशेष सेवा अन्नपूर्णा मातेची पूजा करणे शक्य होत नाही आणि म्हणून कमीत कमी विशेष तिथीवरती तरी आपण या मातेची पूजा करावी, जेणेकरून तिचा कृपा आशीर्वाद आपल्या कुटुंबावरती कायम राहील. आपल्याकडे जेव्हा लग्न झाल्यावर मुलीला सासरी पाठवताना अन्नपूर्णा मातेची मूर्ती देतात, त्यामागे हा हेतू असतो की मुलीने अन्नपूर्णेची पूजा करावी, प्रार्थना करावी. ज्या घरात जाईल त्या घरात अन्नपूर्णा मातेच्या स्वरूपात जावी आणि त्या घरामध्ये अन्नपूर्णा माता ही प्रसन्न असते. त्या घरातच देवी लक्ष्मी ही वास करत असते आणि म्हणूनच देवी लक्ष्मीसोबत अन्नपूर्णा मातेची देखील पूजा करावी. जर आपल्या घरामध्ये सतत अन्नधान्याची कमतरता येत असेल, अन्नधान्य आपण घरामध्ये खरेदी करून आणतो परंतु ते जास्त काळ टिकत नाही, लवकर जर ते संपत असेल, घरातून अन्नधान्य हे जास्त प्रमाणामध्ये वाया जात असेल, आपण जे काही अन्न शिजवतो ते खूप प्रमाणामध्ये जर वाया जात असेल, अन्नातून खाल्लेल्या अन्नामधून जर आपल्याला विषबाधा होत असेल, त्रास होत असेल, तर त्यासाठी आपल्याला हा उपाय नक्कीच नक्कीच फलदायी ठरणार आहे. तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणाने घरातून हातातून जास्त प्रमाणामध्ये पैसा खर्च होत असेल, लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत नसेल, सतत घरामध्ये भांडणे, वाद, क्लेश, विवाद, सुख, शांती, समृद्धी ही टिकत नसेल, तर हा उपाय तुम्ही नक्की करा. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. आपल्या देवघरातील देवांची पूजा ही करून घ्यायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. यानंतर तुम्हाला या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय तुम्ही कधीही करा, फक्त उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, धूप दीप लावायची, यानंतर हा उपाय करायचा. उपायासाठी तुम्हाला एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. यानंतर त्या मूर्तीवरती तुम्हाला उसाच्या रसाने अभिषेक करायचा आहे. उसाचा रस नसेल तर मग शुद्ध पाण्याने तुम्ही अभिषेक केला तरी देखील चालणार आहे. जेव्हा तुम्ही अभिषेक करणार आहे तेव्हा तुम्हाला अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण करायचं आहे किंवा ओम अन्नपूर्णा देव नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर तुम्हाला मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. एक खोलगट फुलगट अशी वाटी घ्यायची आहे. त्या वाटीमध्ये तुम्हाला थोडंसं हळदी कुंकू लावायचं आहे. त्यावरती तुम्हाला ही जी मूर्ती आहे ती त्या वाटीमध्ये ठेवायची आहे. यानंतर एक वाटी घ्यायची, त्या वाटीमध्ये तुम्हाला सप्तधान्य घ्यायचं आहे. सप्तधान्य म्हणजे तुम्हाला 7 प्रकारचं धान्य घ्यायचं आहे. आता हे धान्य घेतल्याने त्यामध्ये एक धान्य हे तुम्हाला आवर्जून घ्यायचं आहे, तर ते म्हणजे तांदूळ. तर तांदूळ हे धान्य सर्व धान्यामध्ये अत्यंत पवित्र पवित्र मानले जाते. म्हणून देवी देवतांना भोग लावताना म्हणजेच तांदूळ नैवेद्य दाखवताना आपण तांदूळ आवर्जून वापरला जातो. तसेच तांदळाशिवाय कुठलीही पूजा ही देखील पूर्ण होत नाही आणि अन्नपूर्णा माता देखील तांदळामध्येच ठेवली जाते. म्हणून तुम्हाला एक त्यामध्ये धान्य म्हणजे जे घ्यायचे आहे ते तांदूळ आवर्जून घ्यायचे आहे. जर तुमच्याकडे सातवा असेल गव्हाचे किंवा तांदळाचे जर सातवा असतील तर तुम्ही ते सुद्धा घेतले तरी सुद्धा चालणार आहे. या सातूला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. यानंतर तुम्हाला गहू, ज्वारी, बाजरी किंवा इतर कुठल्याही डाळी असेल, चणा डाळ, मसूर डाळ, ज्या काही डाळी आहेत, जे काही धान्य आहे तर तुम्हाला 7 प्रकारचे घ्यायचे आहेत आणि सप्तधान्य घ्यायचं आहे. सर्व एकत्रित करायचं आहे. यानंतर आपल्या देवघरासमोर बसून आपल्याला हे सप्तधान्य अन्नपूर्णा मातेला अर्पण करायचं आहे. अन्न अर्पण करत असताना तुम्ही आपल्या उजव्या हाताच्या 5 बोटांनी हे धान्य अर्पण करू शकता. देवीच्या मस्तकावरती अर्पण करायचे आहेत. हे धान्य इतकं अर्पण करायचं की तिच्या खांद्यापर्यंत एवढं येईल एवढं धान्य तुम्हाला अर्पण करायचं आहे. हे धान्य अर्पण केल्यानंतर तुम्हाला देवी अन्नपूर्णेला हळद कुंकू लावायचं, अक्षदा अर्पण करायची, धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची, फुलं अर्पण करायची आहेत, नैवेद्य अर्पण करायचं आहे. तुमच्या घरामध्ये जो काही तुम्ही स्वयंपाक बनवलेला आहे त्याचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालेल. याच्यानंतर तिथेच तुम्हाला बसून एक वेळा अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण करायचं आहे. तुमच्या घरामध्ये कायम अन्नधान्य संपत्ती पैसा हा टिकून राहावं, ते कधीही संपू नये. घरामध्ये सुख शांती समाधान ही कायम टिकून राहावी, कुटुंबाची प्रगती व्हावी अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यानंतर ती मूर्ती उचलून तुमच्या घरामध्ये न्यायची, स्वयंपाकघरामध्ये न्यायची आहे. सप्तधान्यामध्ये त्या वाटीसहित तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरात घेऊन जायचे आहे. गॅसला हळदी कुंकू लावायचं आहे. तिथे सुद्धा एका अन्नपूर्णा मातेची पूजा करायची आहे. पुन्हा एकदा हळद कुंकू तुम्हाला लावायचं आहे. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. यानंतर ही मूर्ती तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये जो ईशान्य कोपरा आहे त्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला तशी सप्तधान्यांमध्ये ती अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवून द्यायची आहे. आणि शक्य असेल तर तिथे तुम्ही दिवासुद्धा लावू शकता. जर दिवा लावायला जागा नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही फक्त जरी मूर्ती धान्यामध्ये ठेवली तरीसुद्धा चालणार आहे. संपूर्ण दिवसभर रात्रभर ती मूर्ती तशीच तुम्हाला स्वयंपाकघरामध्ये ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला ते जे सप्तधान्य आहे ते पक्ष्यांना खाऊ घालायचे आहे. तुमच्या घरी गाई असेल तर तुम्ही गाईला खाऊ घालायचे. अन्नपूर्णा माता ही तुम्हाला तांदळामध्ये ठेवून तुमच्या घरामध्ये देवघरामध्ये परत पुन्हा ठेवून द्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे आणि हा उपाय आपल्याला अक्षय तृतीयेलाच करायचा आहे. तर हा अतिशय प्रभावी असा उपाय तुम्हाला मी सांगितलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.